विश्वरत्न, अरे विश्वरत्न, अरे बोधिसत्व, अरे क्रांती सूर्य, अरे श्री मुक्तीदाते, अरे रिझर्व्ह बँक, अरे इक्वॅलिटी, अरे पत्रकार, अरे इतिहासकार. सगळ्यांना जय भीम. ताई, आज तुम्ही येणार म्हणून आमच्यात खूप ऊर्जा आली होती. बरोबर आहे की नाही गोष्ट? बरोबर आहे की नाही? कारण आपण संवाद साधायला आलोय फक्त इथं, है ना? तर ही ऊर्जा आपल्याला कायम ठेवावी लागणार आहे, कारण तुम्ही बघत असाल ऊन वारा पावसाची तमा न बाळगता आज ताई आपल्यामध्ये आहेत. बाळासाहेब आज कुठेतरी आहेत, सुजात दादा कुठे आहेत आज? बोधगयाला आहेत. अख्खं घरबार फिरतोय तुमच्या आमच्या न्याय हक्कासाठी, आणि आपण फक्त कधी येतोय? निमंत्रण भेटल्यावरती. निमंत्रण द्यायला चालते ना सर्व तिथं तुमच्या दारात आलते की नाही? तर ही अशी गोष्ट आहे, तर प्रत्येकाला यावं लागतं. तर ह्या गोष्टीसाठी रोज आपल्याला काम करणं खूप गरजेचं आहे. आणि ते काम करत असताना आत्ताच आमच्या प्रियदर्शी तेलंग सरांनी सांगितलं, ते काम लोकहिताचं आणि मुद्द्याचं असलं पाहिजे, कारण आपल्याकडं जास्त फक्त गोष्टी देण्यातच आपण जास्त जातोय. तर मुद्दे ताई, आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आता बघितलं असेल, डीपी प्लॅनमध्ये राहत्या घरावर 30-30 मीटरचे रोड फिरवले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं कष्टकरी जमात सगळे झोपडपट्टी राहणारे आम्ही लोक आहोत. तर इथं 72च्या काळात जेव्हा झोपडपट्ट्या बनल्या तेव्हा सगळ्या नदीच्या कडेला होत्या, आता सगळ्या सेंटरला आल्या. आणि या डीपी प्लॅनमध्ये या झोपडपट्ट्या ज्या आहेत ह्या सगळ्या उठून डुडुळगाव, रावेत ह्या सगळीकडे बाहेर टाकण्यात आल्या. ह्या डीपीमध्ये मेन्शन आहेत बरं का. तुम्हा आम्हाला हे स्थानिक राजकारणी लॉलीपॉप देतील, तुम्हाला इथंच बांधून देऊ, पण ते तसं होणार नाही, कारण हे डीपीमध्ये ते मेन्शन आहे. आणि आम्हाला या गोष्टीचं भानच नाही राहत की आमची घरं, आमचं अस्तित्वच हे बाहेर टाकलं जाते. तुम्ही बघितलं असेल, वॉटर स्कीमची लोक असतील इथं सेक्टर 12ची, सेक्टर 22ची आहे ना, काय परिस्थिती झाली असेल तिथं बघितलं असेल. 12-12, 13-13 हजार लोक एकत्र आणून बोलतायत आणि तिथं परत तीच गुन्हेगारी, परत तिथंच तेच बलात्काराचे प्रमाण, परत तिथं तीच बेरोजगारी, ह्या सगळ्याचं प्रमाण एकत्रित झाल्यामुळे सगळं वाढतंय. त्याच्यावरती आपल्याला सगळ्याला मोठी ऍक्शन घ्यायला पाहिजे आणि ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हा सगळ्यांना घ्यायची आहे. ती कधी घ्यायची आहे ते येत्या निवडणुकीत ह्या मनोवाद्यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि राहिली गोष्ट दुसरी ताई, गेली अनेक वर्ष समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, त्यागमूर्ती रमाई स्मारक समितीच्या वतीने या शहरामध्ये त्यागमूर्ती रमाईच्या स्मारकासाठी इथं लढाई दिली जाते. पण इथले प्रशासक आणि शासक गेली 15 वर्ष असंच लॉलीपॉप देत आहे की आम्ही देतो, हे देतो, कागदावर देतो, वर्बली सांगतो. पण एवढं सांगून देखील, आंदोलन, मोर्चा, चर्चा करून देखील त्या डीपी प्लॅनमध्ये त्यागमूर्ती माता रमाईचा स्मारकाचा कुठेच उल्लेख नव्हता. तेव्हा काय प्रशासन झोपलं होतं का? त्यांना माहित नव्हतं का की बाबा तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली आहेत? तो कोण कुठला अजित पवार येऊन सांगत होता, अरे मी देतो, मी देतो, मी सांगितलं. लाईव्ह भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की अरे त्या बोला आयुक्ताला बोला, त्याला सांगा की उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं द्यायला, इथं बसले पदाधिकारी खूप सारे, पण त्यांनी सांगून देखील ह्या प्रशासकाने ऐकलं नाही, कारण प्रशासकाला त्याच्या मर्यादा असतात आणि राजकारणाला त्यांची पोळी भाजून घ्यायची असते. आणि पोळी भाजून घेण्यासाठी, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी तुमची आमची माणसं ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेत गेली पाहिजेत. त्या निवडणुकीत तिथं आपले नगरसेवक गेले पाहिजेत, गेले पाहिजेत की नाही, है ना? पण आपण सभेला ह्याला गर्दी करतो, त्याचं मतांत रूपांतर करतो, कुठं जातो? आमचं 4 वर्ष पक्षावर प्रेम असतं आणि 5व्या वर्षी हळूहळू हळू मनुवाद्याच्या पायात जाऊन पडतं, बरोबर की नाही ना? हे असं होतं आपल्या बरोबर, होतं की नाही? तर हे न होता जो कोणी असा करतोय आपल्यातला भांडखोर, त्याला तुम्ही धडा शिकवला पाहिजे. शिकवणार की नाही यावेळेस तरी? कारण स्थानिक स्वराज्य तुमच्या तुमच्या एरियातली निवडणूक असते, नजर ठेवा अशी कोण आहेत, पैसे घेतायत देतायत आणि पक्षाची बदनामी करतायत. मग तो कार्यकर्ता असो, मतदार असो, कोणी असो. कारण आत्ताच माझं इंट्रोडक्शन करून देताना ह्यांनी सांगितलं की शाई मनुवाद्याच्या तोंडावर पुसलेली शाई 5 मिनिटात पुसून जाईल, पण तुमच्या बोटाला शाई लावून बाबासाहेबांनी तुमचं सोनं केलेलं आहे. त्या शाईची किंमत राखा तुम्ही फक्त, है ना? तुमच्या 7 पिढीला स्पॉन्सरशिप दिलेली आहे बाबासाहेबांनी, है ना? कोणाकडे मागायची गरज नाही. एक मत तुमच्या दारात भीक मागत येतो तो माणूस, त्या मताची किंमत 500 मीटरवर, मटणाच्या गोट्यावर, दारूच्या गोट्यावर आणि कागदी नोटावर करू नका माता माऊल्यांनो, आहे ना? 300 रुपये देऊन त्यांच्या मागे फिरू नका. बघा त्यांची गर्दी कशी कमी होती, त्यांची गर्दी आपल्यावरच वाढते. तुम्ही रोजानं म्हणत असाल आम्ही रोजानं जातोय, पण त्याच रोजाचा फायदा उचलतात आणि मागे पुढे काय म्हणतात, यार 300 रुपयावर तर येतात ही लोक, है ना? तरी आपल्याला थांबवलं पाहिजे आणि या स्थानिक स्वराज्यात आपली ताकद दाखवून दिली पाहिजे आणि महानगरपालिकेत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.